नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, B.Ed CETचा फॉर्म ऑनलाईन कसा भरायचा याची संपूर्ण माहिती Step by Step या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. फॉर्म भरण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आपल्याला वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटवरती काही CET examination portal या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. येथे बघा, काही डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे आणि तसे डॉक्युमेंट तुम्हाला फॉर्म भरताना रेडी ठेवायचे आहे. तर सर्वप्रथम आपल्याला रजिस्टर या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. येथे आल्यानंतर बघा, येथे रजिस्टरमध्ये ईमेल ID, स्वतःचा तुमचा ईमेल ID तुम्हाला टाकायचा आहे. ईमेल ID टाका, नंतर पासवर्ड टाका. पासवर्डमध्ये एक कॅरेक्टर कॅपिटल लेटर आलं पाहिजे, एक स्मॉल लेटर आलं पाहिजे, एक नंबर आला पाहिजे आणि एक स्पेशल कॅरेक्टर आलं पाहिजे. अशा प्रकारे तुमचा पासवर्ड टाका. नंतर तुमचं आधार कार्डवरती जसं स्पेलिंग असेल, जसं नाव असेल तसं नाव तुम्हाला पूर्ण नाव इथे टाकायचं आहे. नंतर डेट ऑफ बर्थ टाकायची आहे या फॉर्मॅटमध्ये. डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर तुम्हाला रजिस्टर या ऑप्शनवरती येथे क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर बघा, रजिस्टर या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर एक तुमच्या ईमेलवरती एक व्हेरिफिकेशन जाईल. तर ते व्हेरिफिकेशन लिंकवरती तुम्हाला तुमचा ईमेल ID open करायचा आहे. जो तुम्ही ईमेल ID registration करताना टाकलेला आहे त्याला अशा प्रकारे ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर बघा, एक अशा प्रकारे मेल आलेला असेल, व्हेरीफाय ईमेल MHCET म्हणून. तर याच्यामध्ये हे जे ब्ल्यू कलरची लिंक आहे व्हेरीफाय ईमेल, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे एक पेज ओपन होईल. याला तुम्हाला आता अपार ID proceed करायचा आहे, म्हणजे अपार ID आपल्याला ऑथेंटिकेशन करायचं आहे. जर तुम्हाला अपार ID काढताना काही अडचण येत असेल तर तुम्हाला फॉर्म भरायच्या अगोदरच काढून घ्यायचा आहे. जर काही अडचण येत असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ दिलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर त्याच्यावरती जाऊन तुम्ही पाहू शकता की अपार ID कसा काढता येईल. नंतर तुम्हाला साईनअप करायचा आहे आधार नंबर टाकून. आधार नंबर टाकून झाल्यानंतर तुम्हाला एक तुमच्या आधार नंबरवरती OTP येईल, आधार रजिस्टर मोबाईलवरती. तो OTP तुम्हाला एंटर करायचा आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. समोर बघा, आपण अपार ID काढताना एक सिक्युरिटी पिन टाकलेला असतो, तो सिक्युरिटी पिन तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. नंतर हे जे डॉक्युमेंट्स आहेत, इश्यूड डॉक्युमेंट्स, याच्यात तुम्हाला सिलेक्ट ऑल करायचं आहे. इथून या निळ्या टॅबवरती क्लिक केल्यानंतर सिलेक्ट ऑल होऊन जातात. तर इथे तुम्हाला सिलेक्ट ऑल करायचं आहे आणि खाली येऊन तुम्हाला अलाव या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे आल्यानंतर बघा, अशा प्रकारे तुमचा डिजिलॉकरमार्फत तुमचा डॉक्युमेंट सक्सेसफुली येऊन जाईल. नंतर बघा, अशा प्रकारे युजर इन्फॉर्मेशन येऊन जाईल. याच्यामध्ये आपल्याला क्लिक here to verify आणि व्ह्यू अपार ID card, तर तुम्हाला याला डाउनलोड पण करून ठेवता येते, प्रिंट पण काढता येते. ठीक आहे. अपार ID card तुम्ही अपार ID number येथे एंटर करायचा आहे. जो अपार ID टाकल्यानंतर तुम्हाला समोर आहे मोबाईल नंबर, तुमचा आधार रजिस्टर मोबाईल नंबर तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. त्याच्यानंतर candidate name as per SSC HSC marksheet, तुमच्या 10वी 12वीच्या मार्कशीटनुसार इथे नाव टाका, नंतर वडिलांचं नाव, आईचं नाव, नंतर मेल फिमेल तुमचं जेंडर जे असेल ते तुम्ही इथं निवडा. त्याच्यानंतर रिलिजनमध्ये तुमचा जो धर्म असेल तो तुम्हाला धर्म इथं निवडायचा आहे. हिंदू, बुद्धिझम, मुस्लिम जो असेल तो तुम्हाला इथे निवडायचा आहे. त्याच्यानंतर रिलिजनमध्ये येथे रुरल, अर्बन, तुम्ही कोणत्या विभागात राहता, शहरी विभागात राहत असाल तर अर्बन, खेडेगावात राहत असाल तर ग्रामीण विभागात राहत असाल तर रुरल. ठीक आहे. नंतर तुमची मातृभाषा तुम्हाला इथे निवडायची आहे. मातृभाषा निवडल्यानंतर बघा नॅशनॅलिटीमध्ये इंडियन ॲटोमॅटिक येऊन जाते. त्यानंतर तुम्हाला तुमच्या इन्कमची रेंज, तुमचा जे फॅमिली ॲन्युअल इन्कम आहे त्याची रेंज इथं निवडायची आहे. समोर मॅरिटल स्टेटसमध्ये मॅरिड आहे की अनमॅरिड आहे ते निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला परमनंट ॲड्रेसमध्ये जो तुमचा ॲड्रेस आहे, जो तुमचा राहण्याचा ॲड्रेस आहे आधार कार्डवरती वगैरे जो तुमचा परमनंट ॲड्रेस असेल तो तुम्हाला इथे फिलअप करायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला अगोदर पूर्ण ॲड्रेस टाकायचा आहे, नंतर राज्य निवडायचं आहे, जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे आणि शेवटी गाव निवडायचं आहे. नंतर तुम्हाला तुमचा पिनकोड येथे एंटर करायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर अल्टरनेट मोबाईल नंबर, तुमचा एक पर्यायी मोबाईल नंबर तुम्ही येथे देऊ शकता. नंतर तुम्हाला परमनंट ॲड्रेस आणि करस्पॉन्डंट ॲड्रेस जर सेम असेल तर सेम ॲज या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. समोरच्या स्टेपवरती बघा तुम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेट, नंतर मायनॉरिटी डिटेल्स इथं येस करायचं आहे, मायनॉरिटी डिटेल्समध्ये नो करायचं आहे. नंतर डिसेबिलिटी जर असेल, तुम्ही हँडिकॅप असाल तर येस या ऑप्शनवरती आणि नसाल तर नो या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. समोर तुम्हाला दहावीची माहिती विचारल्या जाते, तर तुम्ही दहावी कोणत्या वर्षी पास झालेले आहे, दहावीचे टक्के, नंतर स्टेट बोर्ड होतं की CBSE board होतं ते निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं राज्य निवडायचं आहे तुम्हाला की दहावीची एक्झाम तुम्ही कोणत्या राज्यातून दिलेली आहे, कोणत्या स्कूलमध्ये शिकत होते. जे विद्यार्थी 11वी 12वीमध्ये यावर्षी आहेत 12वीमध्ये त्यांना इथं यस करायचं आहे आणि तुम्ही B.Edचा फॉर्म भरत आहेत त्याच्यामुळे तुम्हाला इथे नो करावं लागेल, कारण तुम्ही ॲपियर नाही आहे 12वी, तुम्ही 12वी पास आउट आहेत म्हणून इथं तुम्हाला नो करायचं आहे. इथे नो केल्यानंतर तुम्हाला बघा तुमचं 12वीचं पासिंग वर्ष निवडायचं आहे, ज्या वर्षी तुम्ही 12वी पास झालेले आहे ते. नंतर तुमचं बोर्डाचं नाव निवडावं लागेल तुम्हाला की कोणत्या बोर्डातून तुम्ही 12वी पास झालेले आहे. नंतर तुमचा रिझल्ट पर्सेंटेजमध्ये होता की CGPAमध्ये, तर पर्सेंटेजमध्ये होता म्हणून इथे पर्सेंटेज निवडल्यानंतर कितीपैकी किती मार्क्स मिळालेले आहे, आउट ऑफ मार्क्समध्ये तुम्हाला 600 किंवा 500 जे तुमचे मार्क्स असतील ते, आणि ऑप्टेन मार्क्समध्ये मार्क्स किती मिळालेले आहे ते मार्क्स तुम्हाला इथे टाकायचे आहे. ठीक आहे, अशा प्रकारे पर्सेंटेज ॲटोमॅटिक येऊन जातील. तुम्हाला I agree या ऑप्शनवरती क्लिक मार्क करून सेव्ह चेंजेस येथे टिक करायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुमची प्रोफाईल अपडेट झालेली आहे. तर प्रोफाईलचं पार्ट 1 रजिस्ट्रेशन आपण केलेलं आहे. आता आपल्याला पार्ट 2 करायचं आहे, म्हणजे आपल्याला CETसाठी अप्लाय करायचं आहे. तर तुम्हाला CETसाठी अप्लाय करण्यासाठी बघा, जर तुम्हाला काही प्रोफाईलमध्ये चेंजेस करायचे असले तर तुम्ही येथे जाऊन एडिट प्रोफाईलवरती जाऊ शकता किंवा तुम्हाला CETसाठी अप्लाय करायचं असेल तर तुम्ही CET रजिस्ट्रेशनवरती क्लिक करू शकता. येथे आल्यानंतर बघा, तुम्हाला वेगवेगळ्या CETचे ऑप्शन दिसतील. आता आपल्याला B.Ed general special हे ऑप्शन घ्यायचं आहे. आपल्याला B.Ed CETसाठी जर भरायचं असेल तर B.Ed general and special and B.Ed ELCT CET 2026 या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे बघा, क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्या मोबाईल नंबरवरती एक OTP send केला जाईल. हा OTP तुम्हाला येथे व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. OTP verify करून घेतल्यानंतर एक इन्स्ट्रक्शनचं पेज येईल. तुम्हाला येथे डाउनलोड इन्फॉर्मेशन ब्राउशर पण दिलेलं आहे, ते पण तुम्ही डाउनलोड करू शकता आणि पूर्णपणे वाचू शकता. हे वाचून घेतल्यानंतर इथं फी वगैरे दिलेली आहे, पूर्ण प्रक्रिया दिलेली आहे. ते वाचून घेतल्यानंतर तुम्हाला प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे आल्यानंतर बघा, पर्सनल इन्फॉर्मेशन तुम्ही जे रजिस्ट्रेशन करताना दिलेली आहे ते ॲटोमॅटिक येथे येऊन जाते. हे सेक्युरिटी रिझनमुळे मी ब्लर केलेलं आहे, ते तुम्हाला दाखवू शकत नाही. तुम्हाला सेव्ह अँड प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर नेक्स्ट पेजवरती तुम्हाला ॲड्रेस डिटेल्स येईल, जे तुम्ही रजिस्ट्रेशन करताना टाकलेलं आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला चेंजेस करायचं असेल तर तुम्हाला होम पेजवरती जाऊन प्रोफाईल एडिटमध्ये क्लिक करावं लागेल. अन्यथा तुम्हाला नेक्स्ट स्टेपवरती क्लिक करून डिसेबिलिटी डिटेल्स, नंतर ऑर्फन म्हणजे अनाथ आहेत का, असाल तर यस, नसाल तर नो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर कॅटेगरी इन्फॉर्मेशनमध्ये बघा, तुम्हाला डोमेसाईल विचारलं आहे की तुम्ही डोमेसाईल आहेत का महाराष्ट्राचे, यस करायचं आहे. नंतर कॅटेगरी ऑफ कॅन्डिडेट हे मेन ऑप्शन आहे. तर तुम्हाला इथं काळजीपूर्वक जे तुमची कास्ट कॅटेगरी असेल ते तुम्हाला इथे निवडायची आहे. फॉर एक्झाम्पल, मी OBC कॅटेगरीत आहे तर इथं OBC निवडेल. ठीक आहे. नंतर तुमचा पोटजात निवडायची आहे तुम्हाला, म्हणजे सबकास्ट. नंतर OBCमध्ये एखाद्याची माळी कास्ट असेल किंवा कुणबी कास्ट असेल तर तुम्हाला ते तशी निवडायची आहे. नंतर तुमच्याकडे जातीचे प्रमाणपत्र आहे का, म्हणजे तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे का, असेल तर यस अवेलेबल करायचं आहे, नसेल तर not available करायचं आहे. शक्यतो सर्वांकडे आहेच, त्याच्यामुळे तुम्ही अवेलेबलवरती क्लिक करा. नंतर कास्ट सर्टिफिकेट नंबर तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. तुमच्याकडे जर कास्ट व्हॅलिडिटी असेल, अवेलेबल असेल तर अवेलेबल ऑप्शनवरती क्लिक करा. जर तुम्ही काढायला टाकलेली असेल तर अप्लाइड बट not received या ऑप्शनवरती क्लिक करा आणि जर काढायलाच टाकलेली नसेल तर not applied या ऑप्शनवरती क्लिक करा. जर व्हॅलिडिटी तुमच्याकडे नसेल तर ते काढायला टाकून द्या. CETचा फॉर्म तुम्हाला तसा भरता येतो, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला ॲडमिशन प्रोसेसच्या वेळेस तुम्ही ते देऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला नॉन क्रिमिलेअर येथे ऑप्शन येते, तर ऑप्शन तुमच्याकडे अवेलेबल असेल नॉन क्रिमिलेअर तर अवेलेबल करा, नसेल तर not applied करा. ठीक आहे. नंतर बघा, इथे 10वी 12वीची माहिती ॲटोमॅटिक फिलअप होऊन येईल, जे तुम्ही रजिस्ट्रेशनच्या वेळेस टाकलेली आहे. नंतर तुमचं ग्रॅज्युएशनचे डिटेल्स तुम्हाला भरायची आहे. तर ग्रॅज्युएशनमध्ये तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर तुम्हाला फर्स्ट पोस्ट ग्रॅज्युएशन निवडायचं आहे. नंतर ग्रॅज्युएशनची माहिती येथे फिलअप करायची आहे. ग्रॅज्युएशन कोणत्या वर्षी पासआउट झाले, नंतर तुमची ग्रॅज्युएशनची ब्रँच कोणती आहे, येथे बघा, 2025मध्ये समजा तुम्ही ग्रॅज्युएशन पास झालेले आहे तर तुमची ग्रॅज्युएशनची ब्रँच कोणती आहे, म्हणजे तुम्ही BA आहे की BCom आहे की BSc आहे, ते तुम्हाला येथे निवडायचं आहे. ठीक आहे, इथे वेगवेगळे कोर्स आहे, तर तुम्ही ग्रॅज्युएशन कोणत्या कोर्सेसमधून झालेले आहे ते तुम्हाला ऑप्शन इथे निवडायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये स्पेशलाइज सब्जेक्ट, म्हणजे आता एखादा विद्यार्थी BSc असेल तर त्यांना मॅथमधून केलेला आहे की बायोलॉजीमधून केलेला आहे की केमिस्ट्रीमधून केलेला आहे, मॅथमधून केलेला आहे, ते ऑप्शन तुम्हाला इथे सब्जेक्ट निवडायचे आहे. नंतर तुम्हाला इथे पर्सेंटेजमध्ये रिझल्ट आहे की CGPAमध्ये आहे तर ते ऑप्शन घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला टोटल मार्क्स, ऑब्टेन मार्क्स येथे भरायचे आहे. जे तुमच्या मार्कशीटवरती असेल ते ॲग्रिगेट्स मार्क्स, एक विशेष लक्ष द्या, ग्रॅज्युएशनच्या विद्यार्थ्यांनी ॲग्रिगेट्स मार्क्स म्हणजे टोटल तिन्ही चारही वर्षांचे जे मार्क्स असतील तुमचे ते टाकायचे आहे. कितीपैकी किती मार्क्स मिळाले आहे. ज्या विद्यार्थ्यांचा CGPA result असेल त्यांच्या फायनलच्या मार्कशीटवरती तो रिझल्ट तसा शो केलेला असतो, त्याच्यानुसार तुम्हाला इथे पर्सेंटेज आणि CGPA टाकायचे आहे. नंतर कोणत्या राज्यातून तुम्ही ग्रॅज्युएशन पास केलेलं आहे आणि कोणत्या कॉलेजमधून पासआउट झालेले आहे त्याचं तुम्हाला इथे डिटेल्स भरायची आहे. ठीक आहे, जे विद्यार्थी यावर्षी शेवटच्या वर्षाला शिकत आहे त्यांनी ॲपियर हे ऑप्शन निवडायचं आहे आणि ज्या विद्यार्थ्यांचं कंप्लीट झालेलं आहे त्यांनी कंप्लीट या ऑप्शनवरती क्लिक करून हे सर्व माहिती भरायची आहे. ॲपियरवाल्यांना ही माहिती भरायचं काही आवश्यकता नाही आहे. ठीक आहे, याच्यानंतर बघा तुम्हाला युनिव्हर्सिटीचं नाव टाकायचं आहे आणि तुम्ही पासआउट कोणत्या महिन्यामध्ये झालेले आहे त्या महिन्याचं इथे सिलेक्ट करायचं आहे. नंतर तुम्हाला इंग्लिश मीडियममध्ये जर B.Ed करायचं असेल तर तुम्हाला इथं येस करायचं आहे. ठीक आहे, इथे बघा तुम्हाला इंग्लिश मीडियममध्ये करायचं आहे का, येस नसेल तर नो. काही विद्यार्थ्यांना इंग्लिश मीडियममध्ये B.Ed करायचं असेल तर त्यांना इथं येस करावं लागेल आणि त्यांना एक ELCT म्हणून एक्स्ट्राची एक्झाम द्यावी लागेल. ते एकाच दिवशी असते, त्याचं एकच हॉल तिकीट येते, फक्त त्यांना वेळ वाढून भेटते आणि 50 मार्क्सचा त्यांचा एक एक्स्ट्रा पेपर होतो. ठीक आहे, याच्यानंतर आपल्याला पेपर मीडियम निवडायचा आहे, मराठी, इंग्लिश यापैकी तुम्हाला ज्या लँग्वेजमध्ये पेपर द्यायचा आहे ते. नंतर तुम्हाला इथे एक्झाम सेंटर निवडायचे आहे. तर एक्झाम सेंटर निवडताना तुमच्या जवळपासचे जे तुम्हाला आवश्यक आहेत, जे तुम्हाला पाहिजे आहेत ते 4 ऑप्शन तुम्हाला इथे निवडायचे आहे. त्यापैकी कोणतंही एक एक्झाम सेंटर तुम्हाला प्रेफरन्स नंबरनुसार येईल. ठीक आहे, जर तुम्हाला फॉर्म भरण्याबद्दल काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. ठीक आहे, नंतर तुम्हाला सेव्ह अँड प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे बघा तुम्हाला अपलोड डॉक्युमेंट अपलोड रिक्वायर्ड, याच्यामध्ये तुम्हाला अपलोड नाव या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला आपला पासपोर्ट फोटो जो व्हाईट बॅकग्राऊंडचा शक्यतो तुम्ही अपलोड करा किंवा लाईट बॅकग्राऊंड असेल तरी चालेल.
तुम्हाला इथे पासपोर्ट फोटो लाईव्ह घ्यायचा नाही आहे. शक्यतो लाईव्ह फोटोमध्ये रिजेक्शन वगैरे येण्याची दाट शक्यता असते, त्याच्यामुळे लाईव्ह फोटो घ्यायचा नाही आहे. तुम्हाला अपलोड फोटो इन्स्टेड येथे क्लिक करून पासपोर्ट फोटो अपलोड करायचा आहे. स्कॅन करून व्यवस्थित अशा प्रकारे तुम्ही फोटो अपलोड करा. नंतर खाली सिग्नेचर पण अपलोड करायची आहे, तर सिग्नेचर व्हाईट पेपरवरती तुम्हाला ब्लॅक किंवा ब्ल्यू पेनने व्यवस्थित सिग्नेचर अपलोड करायची आहे. त्याला व्यवस्थित क्लिअरमध्ये क्लिअर इमेजेस डिटेक्ट झालेला पाहिजे. अशा प्रकारे क्रॉप अँड अप्लाय व्यवस्थित त्याला सेट करायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे क्रॉप अँड अप्लाय करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर एक प्रिंट प्रिव्ह्यू येईल. याला 2 ते 3 वेळा तुम्ही काळजीपूर्वक बारकाईने वाचून घ्या, जेणेकरून आपण समोर गेल्यानंतर मागे आपल्याला येता येत नाही आणि करेक्शन करता येणार नाही. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला आता पेमेंट भरायचं आहे. पेमेंट भरण्यासाठी या ऑप्शनवरती क्लिक करा. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही तुमचं पेमेंट भरून घ्या. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर एक PDF file येईल ॲप्लिकेशन फॉर्मची, ते सेव्ह करून ठेवा, तिची प्रिंट काढून ठेवा. अशा प्रकारे आपण बघितलेलं आहे की पूर्ण फॉर्म स्टेप बाय स्टेप आपण B.Edचा कशा प्रकारे भरू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.